डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे अठ्ठावीसवी जयंती महोत्सव या निमित्त आनंद विहार,वसंत विहार, अंबरनाथ पूर्व आंबेडकरी विचार मंच या कार्यक्रमाचे आयोजित करण्यात आले. शिवाजी शाहू आंबेडकर सामाजिक संघटनेचे अध्यक्ष स्वाभिमानी नेतृत्व मान माननीय धनंजय सुर्वे साहेब, लताताई डोंगरे उपाध्यक्षा, संघटित सचिव अनिल गायकवाड, सचिव अंजली कोठाळकर हे कार्यक्रमामध्ये उपस्थित होते व सर्व तसे तसेच विविध कार्यक्रमाचे स्पर्धामध्ये भाग घेतलेल्या मुलांना बक्षिसे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आकाश ताय तायडे व तसेच त्यांचे सहकाऱ्यांनी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला.
दिला आम्हाला धडा, मग प्रेत मनुचे पेटविले धडधडा. असं माणुसकीचा दिला आम्हाला धडा, मग प्रेत मनुचे पेटविले धडधडा.
सर्वात प्रथम आपणा सर्वांच्या वतीने तथागत भगवान गौतम बुद्ध तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धार करते, फक्त आपलेच उद्धार करते नाही तर या देशाचे उद्धार करते, भारतरत्न, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी आपणा सर्वांच्या वतीने कोटी कोटी प्रणाम करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आवाज याच्या बाहेर नाही गेला, आजूबाजूमध्ये गेला पाहिजे असं आवाज घोषणा झाली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तसेच जे ज्या महापुरुषांनी आपलं पूर्ण आयुष्य तुम्हा आम्हाला माणुसकीने जगण्याचा अधिकार मिळवून देण्यासाठी घालवलं त्या सर्व महापुरुष मातांना मी कोटी कोटी वंदन करतो. आज आंबेडकरी विचार मंच सन्माननीय या मंचाचे अध्यक्ष आकाश तायडे व त्यांची ही सर्व सुशिक्षित टीम एक चांगलं विचाराचं देणं आज तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त देत आहे, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. पण मी आपल्याला सांगू इच्छितो, गेल्या काही वर्षापासून या देशामध्ये या राज्यामध्ये परिस्थिती बरोबर नाहीये आणि ही परिस्थिती जर आपल्याला बदलायची असेल तर एक झंझावात या महाराष्ट्रामध्ये तयार झालेला आहे, जो या धर्मांध जातीवादी बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान तोडणे मोडण्याची भाषा करतं, चौका चौकामध्ये आपल्या माणसांची हत्या करतं, अशा सर्व धर्मांध जातीवाद्यांना जर धडा शिकवायचा असेल तर या देशामध्ये या राज्यामध्ये झंझावत निर्माण झालेलं आहे आणि त्या झंझावाचं नाव आहे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. आपण सर्वांनी बाळासाहेबांचे हात मजबूत केले पाहिजे. येणाऱ्या एकोणतीस तारखेला बाळासाहेबांना मत द्यायचंय, बाळासाहेबांच्या उमेदवाराला मत द्यायचंय. बाळासाहेबांना मत म्हणजे आपल्याला मत, आपल्या स्वाभिमानाला मत. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आपला पक्ष आणि आपलं चिन्ह रजिस्टर होणार हे लक्षात ठेवा. म्हणून बाळासाहेबांनी कुणासोबत युती केली नाही, मागे लागले होते त्यांच्या, तरी बाळासाहेबांनी कुणासोबत युती नाही केली, कारण की स्वाभिमान हरवलेला समाज तयार जो झालेला आहे त्याला जर स्वाभिमान निर्माण करायचा असेल तर या देशामध्ये नाव आहे, या महाराष्ट्रामध्ये नाव आहे बाळासाहेबांचं विचाराचं आणि कार्याचं, आणि नुसतं विचार कार्य नाही तर रक्ताचं नातं असलेले त्यांचे नातू श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, हे मी आजच्या घडीला सांगतो. आणि पुन्हा एकदा मी जोरदार या आंबेडकरी विचार मंचासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत असं मी आपल्याला आव्हान करतो आणि येथे सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.